बांग्लादेश हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात शिवसेना ठाकरे गटाची निदर्शने. बांग्लादेश हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचे देशभरात पडसाद उमटत आहेत. कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं याविरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात येणार आहे. बांगलादेशाच्या पंतप्रधानांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात येणार होतं. आंदोलनापूर्वी पोलिसांनी बांगलादेशी पंतप्रधानांचा पुतळा ताब्यात घेतला आहे. त्यानंतर कार्यकर्त्यांनी तावडे हॉटेल परिसरात घोषणाबाजीसह आंदोलन केलं आहे.
बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी बांगलादेशचा पंतप्रधान त्यांचा पुतळ्याला जोडं मारो आंदोलन आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही इथं जाहीर केलं होतं. परंतु हिंदू खतरे में है, बटेंगे तो काटेंगे ह्या घोषणा देऊन हे सरकार सत्तेवर आलं. पण आज हिंदूंच्या हिंदुस्थानातच बांगलादेश सरकारच्या पुतळ्याला जोडे मारायला नाहीत ही दादागिरी आता महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. आणि दुर्दैवानं हे पोलीस प्रशासनाने दादागिरी ह्या कोल्हापुरात सुरू केलेली आहे. आम्ही आमच्या पद्धतीने पुतळा तयार करून इथं आणला, आम्ही आमचे फलक आणले, ताबडतोब पोलीस अधिकारी त्यांची ताकद लावली, दादागिरी केली आणि पुतळे काढून घेतले, फलक काढून घेतले. हा हिंदुस्थानात आपण काम करतोय का कुठे काम करतोय हा प्रश्न आता हिंदूंना आम्हाला पडला आहे. म्हणून हिंदू खतरे में आता खरं तर म्हणायला लागेल, खरोखर हिंदू खतरे में आलेले आहेत. एका म्हणतो ना मोठं बहुमत मिळाल्यानंतर काय घडू शकतं त्याचं उदाहरण हे आहे. त्या देशामध्ये हिंदूंची खुलेआम कत्तल होते आहे, महिलांवर अत्याचार होत आहेत, ह्या देशाचे पंतप्रधान काय बोलत नाहीत. त्या मणिपूर सारखीच घटना घडते आहे तरी जो देशाचे पंतप्रधान हे महागुरु विश्वगुरु म्हणतायत ते काय बोलत नाही आहेत. मग बोलायचं कोणी? मग आम्ही हिंदूंनी, आम्ही शिवसैनिकांनी बोलायचं नाही, आमच्या कृती आमच्या भावना व्यक्त करायला नाहीत. जर अशा पद्धतीने पोलीस प्रशासन दादागिरी केली असेल आणि करतायत त्याचा प्रथम आम्ही पोलीस प्रशासन निषेध करतो. अरे पुतळ्या जोडे मारायचे, कुणा जोडे मारायचे? मग हिंमत आहे ना, मग करा हल्ला त्या बांगलादेशवर आणि त्यांना दाखवून द्या की नाही हिंदूंवर अत्याचार मी सहन करणार नाही. ते पण दाखवत नाही, काय बोलत नाही, त्याचा निषेध करण्यास मी इथं आलेलो आहे. म्हणून पोलीस प्रशासनाला महाराष्ट्र शासनाचा आम्ही धिक्कार करतोय, निषेध करतोय.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.